मुंबई पुण्याच्या मधोमध असलेल्या डोंगरदऱ्यांनी नटलेल्या निसर्गाच्या कुशीत वसावलेला एक रम्य तालुका म्हणजेच आपला कर्जत तालुका. सह्याद्रीच्या रांगा, पावसाळ्यात चकाकणारे धबधबे, ट्रेकिंग पॉइंट्स, फार्म हाऊस आणि अलिशान रिसॉर्ट्स पर्यटकांसाठी हे जणू स्वर्गच आहे. आणि या साऱ्या सौंदर्यात दडल्यात काही सामाजिक समस्या. अनेक ठिकाणी वीज नाही, पाणी नाही, शहराचा विकास कोलमडलेला. मात्र या समस्यांसमोर न झुकता लढणारा एक माणूस, एक लढवय्या जो आवाज उठवतो गरिबांच्या हक्कांसाठी, जो झुंजतो अन्यायाविरुद्ध आणि जो न्यायाचं दुसरं नाव बनतो, त्यांचं नाव ॲडव्होकेट कैलास मोरे. सामान्य कुटुंबात जन्मलेला हा मुलगा पुढे जाऊन समाजाचाच आधारवड कसा बनला याची ही प्रेरणादायी कहाणी आहे. कैलास मोरे यांचा जन्म एका शैक्षणिक आणि सुसंस्कृत कुटुंबात झाला. वडील जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक होते. त्यांनी समाजासाठी दिलेली सेवा कैलास आणि त्यांच्या भावांमध्ये संस्कार म्हणून रुजली. वडिलांच्या निधनानंतरही सामाजिकतेचा वारसा थांबला नाही. आज त्यांच्या आई प्रमिला मोरे एकाहत्तर वर्षांच्या असून त्या अजूनही कुटुंबाची ऊब राखून आहेत. दोन बहिणी, एक भाऊ आणि एकत्र कुटुंब हाच त्यांच्या व्यक्तिमत्वाचा पाया बनलाय. दोन हजार आठमध्ये त्यांनी मुंबईच्या गव्हर्नमेंट लॉ कॉलेजमधून B L S L L B ही पदवी पूर्ण केली. याच काळात सम्यक विद्यार्थी आंदोलन या चळवळीतून त्यांनी सामाजिक कार्यात पहिलं पाऊल टाकलं. कर्जत कोर्टात वकिलीची सुरुवात झाली, पण त्यांनी वकिलीच्या सीमारेषा ओलांडल्या. ते अनेक पीडित महिला, गरजू आणि गरीब नागरिकांसाठी न्यायालयात कोणतीही फी न घेता केस लढवतात. पैशापेक्षा माणुसकी मोठी मानणाऱ्या या वकिलाने अनेक वेळा समाजाच्या दुर्लक्षित घटकांना न्याय मिळवून दिलाय. कुठेही प्रसिद्धीची अपेक्षा नाही ना मोबदल्याची मागणी, फक्त अत्याचाराविरुद्ध आवाज आणि न्यायासाठीची निष्ठा. हा त्यांचा मोठेपणा शब्दात नाही तर कृतीत दिसतो. आणि म्हणूनच ते केवळ वकील नाहीत तर लोकांच्या मनात एक विश्वासाचं नाव झाले आहेत. कोणत्याही अन्याय गप्प बसून न पाहणारा वकील अशी त्यांची ओळख आहे. ते केवळ न्यायालयात लढणारे वकील नाही तर रस्त्यावर उतरणारे, उपोषण करणारे, जनतेच्या प्रश्नांवर व्यवस्थेला धारेवर धरणारे कार्यकर्ते आहेत. कर्जत तालुक्यातील वीज टंचाई आणि असमाधानकारक सेवा या विरोधात त्यांनी तब्बल सहा दिवसांचं उपोषण केलं. महावितरणाला त्यांनी ब्लू प्रिंट सादर करत प्रश्न स्पष्ट मांडले आणि प्रशासनाला झोपेतून जागं केलं. शहरातील वाढती घरपट्टी, वाहतूक कोंडी आणि बेशिस्त कारभाराविरोधात त्यांनी कर्जत विकास संघर्ष समितीच्या माध्यमातून आंदोलनं उभारली. यातून त्यांनी लोकांच्या प्रश्नांना आवाज मिळवून दिला. खालापूर येथील औद्योगिक क्षेत्रातील कामगारांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात त्यांनी सुप्रीम स्टील, मफतलाल, कोपरान यासारख्या कंपन्यांविरोधात आवाज उठवत कामगारांना न्याय मिळवून दिला.
त्यांनी आर टी ई जनजागृती अभियानाअंतर्गत शाळांमधील फी वाढ, गणवेश घोटाळे बाहेर काढीत तालुक्यातील अनेक शाळांमधील त्यांनी गैरव्यवहार बाहेर काढले. यावर प्रश्न उपस्थित करत गरजू विद्यार्थ्यांना न्याय मिळवून दिला. कोरोना काळात त्यांनी कर्जत लसीकरण संघर्ष समितीच्या माध्यमातून जनजागृती केली. अनेक नागरिकांना लसीकरणाच्या दिशेने प्रवृत्त केलं. शिक्षकांचा पगार सहकारी बँकेऐवजी राष्ट्रीयकृत बँकेत मिळावा यासाठी त्यांनी विधान परिषदेत लक्षवेधी मांडून यश मिळवलं. दरम्यान त्यांचा विश्वास आहे की एकटा माणूस लढू शकतो, पण परिवर्तन घडवायचं असेल तर संघटनांची ताकद लागते. त्यामुळे ते अनेक स्तरांवर संघटनाच्या माध्यमातून देखील कार्य करत आहेत. कर्जत प्रेस असोसिएशन या पत्रकाराच्या संघटनेचे कायदेशीर सल्लागार म्हणून ते पत्रकारांना न्याय मिळवून देतात. आधार या असंघटित कामगार युनियनचे ते आधारस्तंभ म्हणून मजुरांच्या हक्कासाठी ते संघर्ष करीत आहेत. रिक्षा स्टँड संघटनेचे अध्यक्ष म्हणून छोटे व्यावसायिक, चालक यांना प्रतिष्ठा आणि अधिकार मिळवून देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. सम्यक विद्यार्थी आंदोलनचे तालुका अध्यक्ष ते राज्य प्रवक्ता असा त्यांचा प्रवास युवकांना जागृत करत राहिलाय. या काळात त्यांनी हजारो युवकांमध्ये सामाजिक जागरूकता निर्माण केली, नेतृत्वगुण विकसित केले आणि विद्यार्थ्यांचे प्रश्न रस्त्यावर आणून त्यांना आवाज दिला. तसेच कर्जत विकास संघर्ष समिती आणि शहर बचाव समिती या चळवळींच्या माध्यमातून कैलास मोरे यांनी शहराचा विकास आराखड्यावर सामान्य जनतेचा दृष्टिकोन मांडला. शहरातील समस्या, रस्ते विस्तार, वाहतूक व्यवस्थापन आणि नागरी सुविधांसाठी त्यांनी सातत्याने आवाज उठवला. अनेक वेळा प्रशासनाला धारेवर धरत त्यांनी नागरिकांचे प्रश्न ठामपणे मांडले आणि सोडवले सुद्धा. दोन हजार दहा साली कैलास मोरे यांचा विवाह अपर्णा मोरे यांच्याशी झाला. त्या स्वतः एम ए बी एड असलेल्या शिक्षिका असून शिक्षण, शिस्त आणि मूल्यांची गोडी घरातूनच त्यांनी पुढे चालवली. त्यांचं योगदान केवळ कुटुंबापुरतं मर्यादित नाही, तर कैलास मोरे यांच्या सामाजिक वाटचालीत त्यांचा समजूतदार आणि सकारात्मक सहभाग आणि पाठिंबा देखील नेहमी असतो. त्यांच्या तीन मुलांमध्ये अरहन, शाक्य आणि तनिष यांच्यातसुद्धा समाजासाठी काहीतरी करण्याची ओढ लहानपणापासूनच दिसते. समाजासाठी झटणाऱ्या आई-वडिलांच्या कामाची जाणीव त्यांनाही आहे. हे संपूर्ण कुटुंब म्हणजे कैलास मोरे यांच्या लढ्याच्या मागे उभा असलेला एक शांत, समंजस आणि ठाम आधारस्तंभ आहे, जो त्यांना रोज नव्या ऊर्जेने पुढे जाण्याचं बळ देतो. कैलास मोरे हे कोणत्याही राजकीय पक्षाशी जोडलेले नाहीत, पण जनतेच्या मनात ते एक झेंडा म्हणून फडकतात. ते केवळ वकील नाहीत, तर ते एक लढवय्ये आहेत, एक विचार आहेत. कधी न्यायालयात, कधी रस्त्यावर, कधी मंचावर, तर कधी शाळेत ते लढत राहतात, समाजासाठी, माणसासाठी आणि न्यायासाठी. या सामान्यातील असामान्य व्यक्तिमत्वाचा आज वाढदिवस. वाढदिवस म्हणजे स्वतःसाठी एक दिवस, पण कैलास मोरे यांच्यासाठी हा वाढदिवसही समाजासाठीच असतो. बारा जून रोजी ते सेलिब्रेशन करत नाही, ते संवेदनशीलतेचं आणि जबाबदारीचं नवं पर्व सुरू करतात.
गरजूंसाठी मदतीचा हात, नव्या उपक्रमांचं आयोजन आणि अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचण्याचा संकल्प हेच त्यांच्या वाढदिवसाचं खरं स्वरूप आहे. कैलास मोरे नावातच संघर्ष आहे आणि संघर्षातच समाजाचं भविष्य आहे. आज त्यांचा प्रवास एक फक्त वकील म्हणून नव्हे, तर एक विचार, एक चळवळ, एक आश्वासक आवाज म्हणून ओळखला जातो. आणि म्हणूनच आज या विशेष दिनी त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.